नमस्कार, मी प्राप्ती, कुक विथ प्राप्तीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त असा डोंगरी आवल्याचा मोरंबा बनवणार आहोत. तर साहित्य आपल्याला दोनच लागणार आहेत, फक्त आवले लागणार आहेत आणि साखर. तर आवल्याचं वजन आहे अर्धा किलो आणि साखरेचं वजन आहे एक किलो. तर आपण आता हे आवले धुवून पुसून घेतलेले आहेत. तर मी चुलीवर इकडे पाणी गरम करत ठेवलं आहे, त्याच्यावरती वाफवून घ्यायचे आहेत. वाफवायच्या आधी त्यांना आपल्याला टोचायचे थोडं काट्या चमच्याने असे, आणि आपण हे अजिबात पाणी न लावता हे वाफवायचे आहेत. तर आपण हे आवले आता वाफवायला ठेवूया. तसं गरम पाणी झालंय, ते दहा ते पंधरा मिनिटं आपण हे वाफवून घेऊया. तर इथं आपले आवले मस्त असे शिजलेले आहेत, आपण हे काढून घेऊया. हे बघा, तर आवले हे थंड करून घ्यायचे आहेत आपल्याला पूर्ण गार, तोपर्यंत आपण इकडे पाक बनवून घेऊया. तर आता आपण इथे पाक बनवूया. इथे साखर घेतली एक किलो. साखर बुडेपर्यंत आपल्याला पाणी त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि पक्का पाक बनवून घ्यायचा आहे. तर इथे आपला पाक मस्त असा शिजतोय, अजून तो मधासारखा घट्ट व्हायला पाहिजे. तर अजून आपण शिजवून घेऊया. तर इथे आपला पाक आहे ना तो मधासारखा मस्त झालेला आहे. आता आपण उतरून घेऊया, चेक करूया. हा बघा, मस्त असा पक्का पाक झालाय. तर इथे आपला मोरंबा तयार झालेला आहे. हा पाक आहे तो बरणीत भरून ठेवायचा आणि दहा ते पंधरा दिवसानंतर मुरल्यानंतर तो खायला घ्यायचा, म्हणजे तो पित्तनाशक असा औषधी तयार होतो. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.